चामोर्शी शहरातील सर्व ड्रायव्हर चालक मालक संघटनेच्या वतीने मार्गदर्शक प्रमोद भगत यांच्या अध्यक्षतेखाली केंद्र सरकारने नवीन विधेयक पारित केले आहे. त्यातील तरतुदीनुसार अपघात झाल्यास अपघातातील वाहनचालक वाहन सोडून पळून गेल्यास 10 लाख रुपये दंड व 10 वर्षाची शिक्षा असा कायदा करण्यात आला आहे. हा कायदा अन्यायकारक असून संघटनेच्या वतीने मार्गदर्शक प्रमोद भगत यांच्या अध्यक्षतेखाली माजी जिल्हाधिकारी साहेब, माजी तहसीलदार साहेब चामोर्शी, जिल्हा पोलीस अधीक्षक, पोलीस स्टेशन चामोर्शी यांना निवेदनातून कळविण्यात आले. ड्रायव्हर चालक मालक संघटनेचे प्रवीण चन्नावार, अमर पठाण, चेतन वड्डीतवार, मार्गदर्शक प्रमोद भगत तसेच संघटनेचे पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते.
करा. ड्रायव्हर सुरक्षा कायदा लागू करा. ड्रायव्हर एकता जिंदाबाद. चालक संघटना चामोर्शी.
चामोर्शी तालुका ड्रायव्हर संघटना यांचे वतीने आयोजित केंद्र सरकारने आणलेल्या काळ्या कायद्याविरोधात इथे निदर्शने चालू आहे. केंद्र सरकारने ड्रायव्हर लोक वाहन चालवत असताना कोणत्याही कारणाने का अपघात झाला असेल, त्यामध्ये मग रस्त्याची चुकी असेल, इतर काही कारणास्तव अपघात झाला असेल तरी पण सुद्धा ड्रायव्हर लोकांवर सरळ सरळ 302 अन्वये गुन्हा दाखल करणे, त्यांना जमानत नाकारणे आणि गुन्हा सिद्ध झाल्यावर 7 वर्षे शिक्षा आणि 2 ते 2.5 ते 10 लाख रुपयाचा दंड अशी तरतूद असलेले काळे कायदे या सरकारने पारित केलेले आहेत. आणि या काळ्या कायद्याचा फटका हा संपूर्ण ड्रायव्हर संघटनेलाच नाही तर ड्रायव्हराचे जे ड्रायव्हरचे कुटुंब आहे त्या कुटुंबाला आणि वाहन मालकाला आणि अख्ख्या देशाच्या अर्थव्यवस्थेला याचा फटका बसणार आहे. ड्रायव्हर आहे की चोर आहे त्याचा एक पाय जेलमध्ये असणार आहे, असा काळा कायदा या सरकारने आणलेला आहे. आणि या काळ्या कायद्याच्या विरोधात चामोर्शी तालुका ड्रायव्हर संघटना यांनी काल निवेदन दिलेलं होतं रीतसर. आज एक निदर्शनाचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. आणि भविष्यामध्ये या सरकारने जर हे काळे कायदे मागे घेतले नाही तर तुम्हाला सांगतो की अख्खा चामोर्शी शहर सुद्धा ड्रायव्हर संघटनेच्या मदतीने बंद करण्यात येईल. बंदच करण्यात येणार नाही तर आजपासून कोणताही ड्रायव्हर हातात स्टेअरिंग पकडणार नाही. मग कोणाला कोणाच्या वाहनावर जाता तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला माहीत आहे या ड्रायव्हर लोकांनी कोरोनाच्या काळामध्ये या देशाला मेडिकल सोबत आरोग्य खात्यासोबत खूप महत्त्वाचा काम केलेला आहे. तुम्हाला दवाखान्याचे पेशंट पोहोचवायचे होते कोरोनाचे, या.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.